लढणार नाही. आता जे मागणी करणार आहेत तो त्यांनी त्यांचा डिसिजन घ्यावे. मुस्लिम समाज तर युती केल्यावर मत देणार नाही.
आज युती झाल्यास परत तुमचा निर्णय काय असेल?
युती नाही झाली तर पक्षाने तिकीट दिली. आता मी एवढा बोललो, तिकीट देते नाही ते तर माहित नाही, परंतु हे बघा, रियाज खरादीची रोजी रोटी हे राजकारण नाही. माझे का दोन नंबर धंदे नाही. मी कुठल्या महापालिकेच्या जागेवर कब्जा केलेले नाही. हा, माझे मुलं का कुठल्या टोळीमध्ये काम करत नाही. हा, राजकारणपासून आपण दूर राहू किंवा अपक्ष लोकांसमोर जाऊ, परंतु शिंदे सेनेसोबत युती असेल तर मी तर लढणार नाही. बाकी लोक काय डिसिजन घेते ते मला माहित नाही. मी वसीम बेरा साहेबांशी बोललो, त्यांना एक कानावर घातलो, साहेब, हे आपल्या पार्टीसाठी घातक आहे. आता पार्टीमध्ये आहे ना, एमआयएम पेक्षा जास्त नेते राष्ट्रवादी पार्टीमध्ये मुस्लिमचे आलेले आहे. अशी हे असताना, म्हणजे पॉवरफुल असताना पार्टी युती करण्याची घाई कशासाठी करतायत ते अति नेत्यांनी विचार करावा.
आपल्याला तिकीट मिळणार नाही किंवा आपलं तिकीट कट केलं तर आपण अशी भूमिका घेताय असं काही बोललं जात आहे.
सोडा हो, सोडा. सोडा सोडा विशाल, मी काय म्हणतो, लगी है जान की बाजी तो मुंह उतरा हुआ क्यों है? लगी है जान की बाजी तो मुंह उतरा हुआ क्यों है? जुआरी दाव करते हैं तो दिल छोटा नहीं करते. अरे, इज्जत और जिल्लत देने का वाला ऊपर अल्लाह ताला बैठे है. टिकट का छोड़ो, भरने मामा खुद कल मुझे स्टेज पर बुलाकर बिठाए, मेरी टिकट नीचे वाले क्या कट करेंगे?